सोलापूर शहरालगत सोरेगाव, भाटेवाडी, केगाव या शिवारात बिबट्याचा वावर आढळला असून वन विभागाने या परिसरात ट्रॅप कॅमेरे बसवले आहेत.
सोलापूर शहरालगतच्या भाटेवाडी, नंदूर, डोणगाव परिसरात बिबट्याच्या पायाचे ठसे आढळले आहेत. वन विभागानं या परिसरात ट्रॅप कॅमेरे बसवले असून आवश्यकतेनुसार पिंजरा लावण्याची तयारी केली आहे. पायाच्या ठशांवरून तो बिबट्या तरुण असल्याचं वाटतं. तो बाहेरून आला असण्याची शक्यता आहे. नागरिकांनी गर्दी गोंधळ न करता सतर्कता बाळगावी असं आवाहन वन विभागातर्फे करण्यात आलं आहे. गेल्या वर्षी उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी शिवारात बिबट्या आढळला होता. त्यानंतर पुन्हा आता शहरालगतच्या परिसरात त्याचा वावर आहे. 4-5 दिवसांपूर्वी केगाव येथील एका शिक्षण संस्थेच्या भिंतीवर बिबट्या बसल्याचं दिसलं होतं. त्या ठिकाणी पायाचे ठसे वन कर्मचाऱ्यांना आढळले होते. त्यानंतर गेल्या 2 दिवसांपासून सोरेगाव भाटेवाडी शिवारातील तलाव, उसाच्या शेताजवळ बिबट्या दिसल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमात व्हायरल झाला आहे. यामध्ये एकानं चारचाकी वाहनातून केलेल्या चित्रीकरणात तो उसाच्या फडामध्ये पळून गेल्याचं दिसतं. मात्र हा व्हिडिओ सोलापूरचाच असल्याची पुष्टी होऊ शकली नाही. दरम्यान वन विभागानं भाटेवाडी, नंदूर, समशापूर, प्रतापनगर, डोणगाव भागात गस्त सुरू केली आहे. भाटेवाडी परिसरात पायाचे ठसे आढळले आहेत. उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांनी परिसराची पाहणी केली. तातडीनं ट्रॅप कॅमेरे बसवले. वनपरिक्षेत्र अधिकारी दीपक खलाणे, वनपाल शंकर कुताटे, श्रीशैल पाटील, गंगाधर विभूते यांच्यासह वन विभागाच्या पथकानं गस्त सुरू केली आहे. सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ, फोटो व्हायरल होत आहेत. एखाद्याच्या वस्तीवरील कुत्रं मेलं, कुत्रं गायब झालं अशा अफवा पसरत आहेत. या संदर्भात वन विभागानं खातरजमा केली असून त्या केवळ अफवा असल्याचं पुढं आलं आहे. वन विभागासह प्रशासकीय यंत्रणा देखील त्यामुळं त्रस्त झाली आहे. पायाच्या ठशावरून हा तरुण बिबट्या असण्याची शक्यता आहे. तो दुसरीकडे जाण्याची शक्यता आहे. पण 2 दिवसांपासून लोकांच्या गर्दी गोंधळामुळं वन विभागाला काम करताना अडचणी येतात. तसंच बिबट्या तणावग्रस्त होऊन दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही असं वन्यजीव अभ्यासक प्रसाद बोलदे यांनी सांगितलं. खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. पाळीव प्राणी बंदिस्त ठिकाणी बांधा. रात्रीच्या वेळी बाहेर पडू नका. काही शंका अडचण असल्यास त्वरित वन विभागाच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. वन विभागाचं गस्त पथक सर्व गावांमध्ये दिवसरात्र फिरत आहे अशी माहिती उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी दिली.